विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अपात्र बहिणींची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. सध्या राज्यभरात सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यातच आणखी दोन लाख लाभार्थी अपात्र ठरणार असल्याची माहिती मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मुख्य म्हणजे योजनेच्या लाभार्थ्यांबाबत महिला आणि बाल विकास विभागाला प्रतीक्षा असलेला प्राप्तिकर विभागाचा अहवाल येण्यास आणखी विलंब लागणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अपात्र बहिणींची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. सध्या राज्यभरात सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यातच आणखी दोन लाख लाभार्थी अपात्र ठरणार असल्याची माहिती मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मुख्य म्हणजे योजनेच्या लाभार्थ्यांबाबत महिला आणि बाल विकास विभागाला प्रतीक्षा असलेला प्राप्तिकर विभागाचा अहवाल येण्यास आणखी विलंब लागणार असल्याचंही सांगण्यात येत आहे.